बातमीने सोलापूरमध्ये दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बापू जगजीवनराम झोपडपट्टीत ही धक्कादायक घटना घडली आहे, तर एक मुलगी यामध्ये गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान दूषित पाण्यामुळे मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. मागील अनेक दिवसांपासून बापू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचा आरोप इथे स्थानिकांनी केलाय. दरम्यान घटनास्थळी भाजप आमदार देवेंद्र कोठे तसेच महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी भेट देत माहिती घेतली. त्याचबरोबर खासदार प्रणिती शिंदेंनी देखील घटनास्थळी जाऊन या सगळ्या प्रकाराची माहिती घेतली आहे.
आमचा आता आम्हाला ड्रेनेज लाईन आहे, क्लिअर नाही, आम्हाला दूषित पाणी आहे, आमच्या लहान लहान लेकरात, आमच्या हातावरचा पोट आहे, आम्ही धुणं भांडी करणारे लोक आहे. आमच्या घरात काय आम्हाला देणारं काय आम्हाला सरकारी नोकरी नाही येत. आम्ही पण तुमच्यासारख्या लोकांच्या घरात काम करतो, तुम्ही दिलं तर आमचं पोट भरणार. आम्हाला महिना झाला तर पण पगार नसताय, मग आम्ही अन्न पाणी खायचं कसं, घाटरीत राहायचं, आम्हाला काय व्यवस्थाच नाही, कसं राहायचं आम्ही सगळं पूर्ण.
आता दूषित पाण्यामुळे काय झालंय नेमकं तुमच्या परिसरात?
मग आमच्या पोरांना आता आमची पोरगी तर गेली तर गेली, दुसऱ्यांना असा त्रास होऊ नये. पावसाचं पाणी तर घराघराने शिरतंय, मग आम्ही कोणाकडे जायचं? कोणाकडे गेलं तर पण कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. पाऊस थांबल्यावर येतो असं म्हणतात, मग सगळं गेल्यावर आम्ही कुठं जायचं?
किती जणांचा मृत्यू झाला दूषित पाण्यामुळे?
आता इकडं आता दूषित पाणी म्हणा इथं एक झाला, तिकडे समोरच्या गल्लीत एक झाला, आता अजून एक सिरियस आहे, मग कसं करायचं?
एकाच कुटुंबामधील दोन मुलींची मयत या ठिकाणी झालेली आहे. तर त्या बाबतीमध्ये इन्व्हेस्टिगेशन आता आम्ही करू त्यामध्ये आणि संपूर्ण जे एरिया आहे त्या संपूर्ण एरियाची तपासणी करून घरोघरी कुणाला त्रास असेल तर त्या बाबतीमध्ये पूर्ण रेकॉर्डवरती घेऊन आम्ही पाण्याचं कॉन्टॅमिनेशन असेल तर ते देखील काढून घेण्याच्या सूचना माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या आहेत. आणि या बाबतीमध्ये जे कोणी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर देखील कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त महोदय निर्णय घेतील.
मुलींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बापू जगजीवनराम झोपडपट्टीत ही धक्कादायक घटना घडली आहे, तर एक मुलगी यामध्ये गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान दूषित पाण्यामुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप इथले स्थानिक लोक करतायत. मागील अनेक दिवसांपासून बापू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय आणि या दूषित पाण्यामुळेच या दोन चिमुकलींचा मृत्यू झाल्याचा आरोप देखील इथले स्थानिक लोक करतायत.
सोलापुरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरात दोन शाळकरी मुलींचा दूषित पाणी प्यायल्यामुळे मृत्यू झाल्यानंतर स्थानिक जे आक्रमक झालेले आहेत आणि रस्त्यावर उतरलेले चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती आता आक्रमक झाल्याची आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे जे दूषित पाणी पिल्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक असतील किंवा स्थानिक नागरिक असतील यांनी केलेला आहे. solapur शहरात पाहायला गेलं तर 5 दिवसाआड पुरवठा होतो आणि असं असलं तरी आपल्यासोबत काही नागरिक आहेत.
मृत्यू झाला आहे, कशामुळे एवढी आक्रमक भूमिका?
खरं तर आज सोलापूरकरांसाठी अतिशय लाजिरवाणी बाब आहे, शोकांतिकेचा बाब आहे. कारण सोलापूरकरांना खरं तर 8 दिवसाआड पाणी मिळत आहे आणि त्यातूनही पाणी शुद्ध मिळत नाही. हे महापालिकेचे अधिकारी काय झोपा काढतात का? तुम्ही 8 दिवसांनी पाणी देता आणि त्यातून सुद्धा तुम्ही शुद्ध पाणी देऊ शकत नाही. आपण जर पाहिलं अनेक स्लम एरियाजमध्ये, झोपडपट्टी भागांमध्ये, इव्हन चांगल्या चांगल्या भागामध्ये सुद्धा पाणी आज गढूळ येत आहे, पाणी दूषित येत आहे आणि ते पाणी पिऊन जी लहान मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या आरोग्यावर अतिशय मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहेत. 16 वर्षाच्या 2 मुली मृत्युमुखी पडलेल्या आहेत, 18 वर्षाची एक मुलगी आज गंभीर अवस्थेत आहे. आता असं ऐकण्यात आलेलं आहे की एकूण 4 जे विद्यार्थी आहेत ते या दूषित पाण्यामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांच्या परिवारावर आज काय बीतत असेल तर जोपर्यंत पीडित परिवारांना न्याय मिळणार नाही आणि दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
अशा पद्धतीने पाहिलं गेलं तर रस्त्यावर उतरून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कुठेतरी आपल्यासोबत अनेक आणखी कार्यकर्ते आहेत ते आहेत आपल्यासोबत. पाहायला गेलं तर अशा पद्धतीने जे पोलीस प्रशासन आहे ते आंदोलकांसोबत कुठेतरी चर्चा करत आहेत, कुठेतरी त्यांच्या मागण्या आहेत, ते पीडित कुटुंब आहे त्यांना न्याय मिळावा. जे जे काही अधिकारी आहेत त्यांना दोष आढळल्यास त्यांच्यावर कारवाई मागणी होत आहे. त्यामुळे कुठेतरी हे जे चित्र आपल्याला पाहत आहे, रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन केले जात आहे आणि सध्या तरी पोलीस प्रशासन असेल किंवा solapur शहर प्रशासन असेल यांच्याकडून कुठेतरी आक्रमक झालेले जे ग्रामस्थ आहेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे या ठिकाणी पाहायला गेलं तर solapur महानगरपालिकेचा गलथान कारभार आहे तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. अनेक solapur शहरात अनेक पद्धतीने पाहायला गेलं तर अनेक जे कामगार कष्टकरी वर्ग आहे तो या स्लम एरियात राहत असतो आणि असं असलं तरी त्यांना फक्त एक वेळचं पाणी आहे तेही solapur महानगरपालिका प्रशासन देऊ शकत नाही, हीच खंताची बाब सध्या तरी व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन नायक कांबळे, प्रीतम पंडित, News18 Lokmat, Solapur.